आपण दिंडोरी पूर्ण जिल्हा एक मंत्री महोदय म्हणून पूर्ण जिल्ह्याच्याच हिशोबाने आपला संकल्पित सिंहस्थ कुंभमेळा कसा असेल?
नाशिकमध्ये दर बारा वर्षांनी होणारा सिंहस्थ कुंभमेळा यंदा त्याची प्राथमिक पूर्वतयारी सुरू झालेली आहे. सत्तावीस पर्यंत त्याचं सगळं पूर्ण परिपूर्ण मेळावा हा जो काही होतोय त्या दृष्टीनं शासनानं खूप चांगल्या पद्धतीचं नियोजन त्या ठिकाणी पूर्ण राज्यभर तसं केलंय. परंतु प्राधान्यानं नाशिक, कारण नाशिक म्हणलं तर त्र्यंबकेश्वर, त्र्यंबकेश्वरच्या सगळ्या ठिकाणची साधुग्रामची राहण्याची व्यवस्था असेल, आंघोळीची साधुग्राम असेल किंवा इतरही जे भाविक लोक येतात त्यांच्या रहिवासाची योजना किंवा व्यवस्था सगळं अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी केलंय. त्यात स्वतः मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांनी सुद्धा खूप बारकाईने लक्ष घातलंय. अनेक वेळा आमच्या समवेत बैठकाही त्या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला झाल्यात आणि त्याचा संपूर्ण नियोजनाचा कारभार हा ज्यांच्या हस्ते हरिद्वारचा जो कुंभमेळा पार पडला गेला ते अतिशय अभ्यासू असे आयुक्त गेडाम साहेब यांना त्याची पूर्ण जबाबदारी दिलेली आहे. आता मध्यंतरी भुजबळ साहेबांनी सुद्धा त्यांचा जुना मागच्या सिंहस्थ कुंभमेळ्याचा असलेला अनुभव आणि त्या माध्यमातून त्यांनी सुद्धा गंगेचं संवर्धन किंवा साधूंचं येण्या जाण्याचं, राहण्याचं, भाविकांचं राहण्याचं, आंघोळीचं सगळं व्यवस्थापन अतिशय सुंदर पद्धतीने त्या ठिकाणी केलंय. रस्त्यांची कनेक्टिव्हिटी जेणेकरून ट्रॅफिक कुठं खोळंबा होणार नाही किंवा कुठं काही दुष्परिणाम होणार नाही किंवा येणाऱ्या जाणाऱ्याला सुरळीत व्हावं या दृष्टीनं काही बायपास किंवा चक्राकार मार्ग खूप सुंदर प्लॅनिंग त्या ठिकाणी केले. त्यात दिंडोरी तालुका हा सुद्धा वेगळा नाहीये, कारण दिंडोरी तालुक्याला सुद्धा खूप चांगला इतिहास त्या ठिकाणी आहे. मग जेही साधू मंडळी किंवा भाविक मंडळी देशभरातून येते ती नाशिकला आल्यानंतर ती त्र्यंबकेश्वर, त्र्यंबकेश्वरनंतर नाशिक, नाशिकवरून सप्तशृंगी गड आणि इकडं स्वामी समर्थ केंद्र दिंडोरीला आहे किंवा इकडं प्रभू रामचंद्रांच्या पावन भूमीत पदस्पर्शानं तपोवनाबरोबर रेग्युलर हे तर सिंहस्थ कुंभमेळा आहे, परंतु रोजच्या रोज काही साधू मंडळी ही नाशिकवरून रामशेज किल्ल्याला त्या ठिकाणी दर्शनासाठी येत असते, आंघोळीसाठी येत असते, तर त्याचाही अंतर्भाव त्याच्यात व्हावा ह्या दृष्टीने प्रयत्न सुरू आहे. तसं सिंहस्थाची पर्वणीची पहिली सुरुवात ही जानोरी गावातून, माझ्या दिंडोरी तालुक्यात असलेलं जानोरी गाव आहे तिथून होत असते आणि मग त्या दृष्टीनं तिथेही अनेक रस्ते त्या ठिकाणी घेतलेत. इकडं जे काही छिंदवड, छिंदवडला रत्नगड आहे. रत्नगडाला सुद्धा एक इतिहास आहे का जे राजे सयाजीराव गायकवाड यांची सुद्धा त्याच्याशी पार्श्वभूमी जोडलेली गेलेली आहे. म्हणून या ठिकाणी खूप भाविक हे इथं आल्यानंतर तेवढ्या दिवसात अनेक ठिकाणच्या दर्शनांचा किंवा पर्यटनाचाही, पर्यटनाचा म्हणण्यापेक्षा एक विरंगुळ्याचा त्या ठिकाणी आधार घेत असतात. प्रभुराम या प्रभू दत्तप्रभूंचं आजोळ म्हणून करंजी हे आहे, तिथे खूप सारे साधुग्राम येत असतात. करंजाळी तालुका पेठ इथं जमनादास महाराज यांच्या रूपानं त्यालाही या जिल्ह्यात एक वेगळं नाविन्य होतं. पूर्वी सिंहस्थाच्या वेळेला जेही साधू मंडळी यायची ती करंजाळीला एक दिवसाचं स्नेहभोजनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी असायचा, अशी आख्यायिका आहे. आणि म्हणून रस्त्यांच्या संदर्भात जेणेकरून येण्या जाण्यासाठी सोपं व्हावं या दृष्टीनं आता राजस्थान, गुजरात या मार्गे येणारी जी काही लोक आहेत किंवा वापी, दीव, दमन ह्या मार्गे येणारी जी भाविक आहेत ती लोक सरळ करंजाळीवरून हरसूल, हरसूलवरून त्र्यंबकेश्वर अशी जात असतात. म्हणून त्याही रस्त्याचा अंतर्भाव त्यात केलेला आहे. त्याचप्रमाणे उमराळ्यावरून दिंडोरीला जाणं किंवा इकडून मच्छा गुजरात मार्गे येणारं अहमदाबाद वगैरे किंवा धरमपूर वगैरे मार्गे येणारे हे बारा मार्गे धनवड असं होऊन त्या ठिकाणी ती येत असतात. असे अनेक शॉर्टकट मार्ग आहेत की जेणेकरून मेन रस्त्यावर ते सगळीच गर्दी होणार नाही, कारण हा तालुका तसा हा जिल्हा शेतकऱ्यांचा जिल्हा म्हणून रोजच्या रोज भयानक गर्दी ही होत असते. आणि त्या निमित्तानं शेतकऱ्यांचा रस्ता तर काय आपण लगेच बदलू शकत नाही, म्हणून साठी ही जर बायपास झाले, जसं म्हसरूळवरून शिवनई वरवंडी ते विमानतळ, विमानसेवेचा सुद्धा काही लोक त्याचा लाभ घेतील येण्या जाण्याच्या दृष्टीनं. आणि मग आपण दहाव्या मैलावर जातो, दहाव्या मैलाचं मेंटेनन्स आपण घेतलंय, दहाव्या मैलाला मोठं करायचंही घेतलंय, पण त्याबरोबर जर तो तिथून तशा पद्धतीनं विमानतळावरून आंबे दिंडोरी, आंबे दिंडोरी आणि इकडं तो म्हसरूळा जातो, पण पुढं विद्यापीठ आहे, त्या विद्यापीठाच्या मार्गे म्हसरूळा एकदम शॉर्टकट आहे, तेवढाच एक रस्ता त्या ठिकाणी राहिला गेलाय त्या प्लॅनमधून, तो त्या ठिकाणी घ्यावा अशा पद्धतीचं मी शासनालाही विनंती केलेली आहे. मग त्र्यंबकमध्ये असतील, सिन्नरमध्ये असतील, निफाडमध्ये असतील, येवल्यात असतील, अशी सगळ्या ठिकाणची कामं जी जी प्राधान्याची आहेत त्या ठिकाणी घेतलेत. महत्त्वाचा हा जो काही सप्तशृंगी गडाचा रस्ता आहे तो तसा नाशिकवरून अकराळ्यापर्यंत चार पदरी होतोय, पण पुढं संपूर्ण रस्ता हा तसा राहून जातो. ते राहण्याचं कारण का तो हॅममध्ये पूर्वी दिलेला आहे. मी शासनाला विनंती केलेली आहे का अकराळ्यापासनं हॅमची जी काही मुदत आहे ती चौतीस सालापर्यंत आहे. तर शासनानं जसं काही रस्ते हे बीओटीवर दिले होते, काही टोल नाके बंद करण्याचा निर्णय घेतला, त्यावेळेला जे गुत्तेदार होते त्यांचे राहिलेल्या वर्षाचे पैसे परत केले आणि शासनाने ते ताब्यात घेतले आणि जनतेला ते फ्री केले. तशाच पद्धतीनं हा अतिशय महत्त्वाचा रस्ता जो आहे तो अकराळ्यापासून पुढे सुद्धा तो अगदी मांगी तुंगी जे धार्मिक स्थळ अतिशय मोठा आहे आणि त्याला दर्जा खूप मोठा आहे, खूप लांबून भाविक येत असतात, तिथेही साधुग्राम हे जात असतात आणि सप्तशृंगी गडालाही जात असतात. म्हणून अकराळ ते अगदी धुळ्यापर्यंतचा जो एन एच आहे त्यापर्यंत जोडण्याच्या संदर्भातला माझी आमची सगळ्या आमदार लोकांची त्या ठिकाणी विनंती आहे. भुजबळ साहेबांची त्या ठिकाणी अतिशय चांगलं प्लॅनिंग आहे, त्या पद्धतीने ते व्हावं अशी अपेक्षा मी या निमित्तानं व्यक्त करतो. आमचा स्वार्थ जरी असेल तरी साधू ग्रामच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचे हे रस्ते आहेत.
अन्न व औषध प्रशासन मंत्री म्हणून या ठिकाणी आपल्या नाशिक जिल्ह्यात आपले अत्यंत चांगले काम चालू आहे. जे सिंहस्थ कुंभमेळ्यानिमित्त करोडो लोक या ठिकाणी येणार आहे, त्या ठिकाणी आपले मंत्रालय किंवा आपण एक मंत्री म्हणून आपण कशा पद्धतीने कामकाज करण्याच्या सूचना द्याल?
आपण पूर्वसूचना निव्वळ सिंहस्थ कुंभमेळा म्हणूनच नाही तर ज्या दिवसापासून आपल्या आधिपत्याखाली हे विभाग चालतो तेव्हापासून अनेक हे जे काही मोठे कार्यक्रम होत असतात. मग आता मध्यंतरीचा दिंडी सोहळा पंढरपूरचा, त्यावेळेला सुद्धा मी एक डिपार्टमेंटला एक महिना अगोदर सगळ्यांना सूचित केलं होतं, बैठका घेऊन ऑनलाईन काही ठिकाणी बैठका घेतल्या आणि त्या पद्धतीनं राज्यभरात अन्न हे तसं प्रत्येक माणसाच्या गरजेचं आहे. मग काही अन्न खात असतील, काही भाजीपालाच खात असतील तरी सुद्धा भाजीपाला, दूध, मिठाई ह्याच्यावर बारकाईने लक्ष ठेवणं गरजेचे आहे. म्हणून साठी आपण दिंडीच्या काळात सुद्धा पूर्वसंध्येला सगळ्या त्या दोन्ही तिन्ही दिंडी मार्गांवर आपली यंत्रणा ठेवून सगळ्यांना आगाऊ सूचना दिल्या होत्या. का असं काही आढळल्यास अगदी कठोरातली कठोर शिक्षा किंवा त्या ठिकाणी कार्यवाही केली जाईल म्हणून अशाही सूचना दिल्या होत्या. त्याच पद्धतीनं सिंहस्थ कुंभमेळ्याच्या दृष्टीने आपण अगोदरच त्याची सगळी व्यवस्था करणार आहे. काही आपले स्टॉल ठेवणार आहे, तक्रार निवारण केंद्र ठेवणार आहे, टोल फ्री नंबर देणार आहे. कोणालाही काही जर तसा संशय आढळला तर तात्काळ त्याची कार्यवाही करण्याच्या बाबतीत सूचना दिल्या. आता सुद्धा आता हा बाप्पांच्या रूपानं हा सण सुरू झाला तर तो आता दीपावलीपर्यंत साधारण सणाला सण सणाला सणच लागून आहेत, म्हणून आपण त्या पद्धतीनं त्या ठिकाणी सुरुवात अधिकाऱ्यांना तशा सूचना देऊन आणि परिपत्रक काढून सगळ्या मोठ्या उत्पादकांना, मग ते तुपाचे उत्पादक असतील, खव्याचे उत्पादक असतील, त्यांना सगळ्यांना तशा तेलाच्या सगळ्याच लोकांना त्या ठिकाणी सूचना दिल्या का जर असं काही अन्न भेसळ वगैरे आढळून आलं तर त्याच्यात कोणाची गय केली जाणार नाही, अशा पद्धतीनं आपण सगळ्यांना सूचना दिल्या. विशेषतः गुजरात हे अतिशय धार्मिक स्थळ बघितलं जातं आणि मग गुजरातच्या स्थळ आहेतच, परंतु गुजरातवरून आपण नेहमी बघतो शिर्डीला येणाऱ्यांची जी काही वर्दळ असते त्याही रस्त्यांवरचे रस्त्याची दुरुस्ती असेल किंवा रस्त्याचं रुंदीकरण असेल किंवा जे हॉटेल्स धाबे असतील त्यांनाही त्या ठिकाणी तशा सूचना दिलेल्या आहेत. अशी एकूण व्यवस्था आपण करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.